नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी गवई सर आपल्या Abhyas Kara यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं तर मनापासून स्वागत करतो. आणि बघा, आजची जे अपडेट असणार आहे अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. डिस्ट्रिक्ट हायकोर्ट ऑफ बॉम्बेनी काय तर एक नोटीस जारी केलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, एक लिस्ट जारी केलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरचा फॉर्म भरलेला होता तर त्यांची काय तर लिस्ट जाहीर केलेली आहे. तर त्याच्याविषयी महत्त्वाची अपडेट याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर हा एक PDF आहे. तर बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरचा फॉर्म भरलेला आहे त्यांची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे संपूर्ण जिल्ह्याची. तर बघा, ॲप्लिकेशन फॉर्म आणि admit card, hall ticket form below mention link from 15/5/2024 ते 21/5/2024 या दरम्यान काय तर ही लिंक चालू असणार आहे. आणि या दरम्यान तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून, हे लक्षात असू द्या. आणि लिंक हे असणार आहे, या लिंकवर तुम्हाला जाऊन तिथून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड काय तर डाउनलोड करून घ्यायचं आहे, लक्षात असू द्या. पुढची अपडेट बघा. आणि बघा, याच्यामध्ये इंग्लिशमध्ये फॉन्ट कोणता असणार आहे आणि मराठीमध्ये फॉन्ट कोणता असणार आहे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्याला क्लर्कसाठी सुद्धा. ठीक आहे, तर क्लर्कसाठी सुद्धा कोणता फॉन्ट असणार आहे हा सुद्धा लक्षात असू द्या. लवकरच क्लर्क आणि पिऊनची लिस्टसुद्धा काय तर लागणार आहे. तर ही आज नवीन लिस्ट लागलेली आहे स्टेनोग्राफरची. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. तुम्हाला जर हा PDF बघायचा असेल तर आपल्या Abhyas Kara या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, इंग्लिशचा फॉन्ट कोणता असणार आहे तर Arial or the Times New Roman or Bitstream Charter, लक्षात असू द्या, हा असणार आहे इंग्लिशसाठी. आणि मराठीसाठी कोणता फॉन्ट असणार आहे तर कृतिदेव 55 हा क्लर्कलसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी क्लर्कचा फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा फॉन्ट असणार आहे, लक्षात असू द्या. तर लिस्ट लागलेली आहे, तर सर्व लिस्ट बघून घ्या एकदा. ही आजची नवीन अपडेट होती स्टेनोग्राफरविषयी. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि साईटला जी दिलेली बेलायकनची घंटी आहे त्याला प्रेस करून ऑल करा. आपल्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला काय तर लगेच मिळणार आहे. अशीच आणि क्लर्क आणि पिऊनची नवीन अपडेट मी लवकरच घेऊन येईल तुमच्यासाठी. तर भेटूया पुढचा नवीन व्हिडिओ घेऊन. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.